महायुतीत कुठलाही मतभेद आणि समन्वयाचा अभाव नाही असं स्पष्ट करत जनतेच्या मनातलं सरकार आता लवकरच स्थापन होईल असं काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. साताऱ्यातल्या दरे गावात शिंदे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला तेव्हा ते बोलत होते. महायुती सरकारचा अजेंडा हा विकासाचा होता आणि तो कायम राहील असं सांगत राज्य सरकारनं विकास आणि कल्याणकारी योजनांची योग्य सांगड घातली आणि त्याचेच परिणाम म्हणून निवडणुकीत प्रचंड यश मिळालं. नागरिकांनी अडीच वर्षाच्या कामाची दिलेली ही पोचपावती असल्याचं ते म्हणाले. कुणाचा संभ्रम नको म्हणून या आधीच स्वतःची भूमिका स्पष्ट केली आहे असं ते म्हणाले. चर्चेनंतर कोणतं खातं कुणाकडे द्यायचं ते ठरवलं जाईल असं त्यांनी सांगितलं.
आणि जनतेच्या मनातलं सरकार आता स्थापन होईल हे लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला. गेल्या अडीच वर्षामध्ये जे आम्ही काम केलं त्या अडीच वर्षाची खऱ्या अर्थाने मी नेहमी सांगायचो भाषणामध्ये, पोचपावती जनता देईल. आणि अडीच वर्षाच्या कामाची जे महाविकास आघाडीने कामं थांबवली होती, प्रकल्प थांबवले होते, ते आम्ही वेगाने गतिमानतेने पुढे नेले आणि त्याचबरोबर विकास आणि कल्याणकारी योजना यांची सांगड घातली. आज चर्चा आहे. आता एक बैठक आमची अमित भाईंच्या बरोबर झालेली आहे, दुसरी एक बैठक आमची होईल तिघांची, आणि त्या बैठकीमध्ये खूप साधक बाधक चर्चा होईल आणि त्यामधून योग्य तो निर्णय या महाराष्ट्राच्या हिताचा. बघा, आमच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, या जनतेने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. जनतेला असं वाटता कामा नये की आम्ही सत्ता दिली, सरकार म्हणजे एवढी मेजॉरिटी दिली, आता चांगलं सरकार स्थापन व्हावं जी अपेक्षा जनतेची आहे ती आम्ही पूर्ण करणार. आमच्यामध्ये कुठलाही काही समन्वयाचा अभाव नाही, समन्वयाने काम सुरू. मी तर माझी जाहीर भूमिका परत परत मला मांडण्याची गरज नाही.